नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बटाट्याचा मऊ लुसलुशीत असा पराठा करून दाखवणार आहे. अगदी सहज कोणालाही जमतील असे हे मऊ लुसलुशीत पराठे कसे करायचे हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यामुळे माझे व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला बघायला मिळतील. एक एक व्हिडिओ करण्यासाठी खूपच मेहनत घ्यावी लागते, त्यामुळे माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, त्यामुळे मला प्रोत्साहन मिळते. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे तीन उकडलेले बटाटे गार करून सोलून घेतलेले आहेत. आता हे बटाटे एका बारीक किसणीने असे किसून घेऊया. आता त्यामध्ये थोडेसे चिली फ्लेक्स, एक बारीक कापलेली हिरवी मिरची, एक छोटा चमचा जिरे, एक मूठभर बारीक कापलेली कोथिंबीर घालूया आणि दोन कप मैदा घालूया. चवीनुसार मीठ घालूया. आता हे व्यवस्थित मिक्स करून याचं चपातीच्या पिठाला मळतो त्याप्रमाणे पीठ मळून घेऊया. तर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण चपातीला पीठ मळतो त्याप्रमाणे पीठ मळून घेऊया. चपातीच्या पिठाप्रमाणे सॉफ्ट असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता याला वरून थोडंसं चमचाभर तेल लावूया आणि व्यवस्थित मळून घेऊया. याच्यावर झाकण ठेवून दहा मिनिटे पीठ भिजून देऊया. दहा मिनिट झालेली आहे, पीठ आता छान भिजलेलं आहे. आता या पिठामधला एक छोटासा गोळा घेऊया. एक छोटासा लिंबा एवढा गोळा घेतलेला आहे. आता हा गोळा असा हातावर चांगला गोल करून घेऊया आणि इथे मी मैद्याचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये असा बुडवून घेऊया आणि पोळपाटावर पातळ असा लाटून घेऊया. जेवढा पातळ करता येईल तेवढा पातळ लाटून घ्यायचा आहे. गरज वाटल्यास थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे. एका बाजूला मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. असा उलट पालट करून पराठा छान पातळसर लाटून घ्यायचा आहे. बघू शकता अगदी पातळ असा पराठा लाटून घेतलेला आहे. तवा मी गरम करायला ठेवला होता, तर त्याच्यावर हा पराठा टाकूया. आता पलटवून घेऊया. असं उलट पालट करत चांगला पराठा भाजून घ्यायचा आहे. त्याच्यावर थोडंसं तेल, तूप किंवा बटर लावू तुम्ही लावू शकता. मी इथे तेल लावलेलं आहे.
चांगला शेकून घेऊया. पराठा आता छान भाजून झालेला आहे. तुम्हाला एक अजून एक पराठा मी करून दाखवते. असं हातावर मळून गोल करून घेऊया आणि एकदा मैद्याच्या पिठामध्ये बुडवून घेऊया. थोडासा हाताने असं दाबून घेऊया आणि आता हलक्या हाताने लाटण्याने लाटून घेऊया. जेवढा शक्य होईल तेवढा पातळ लाटून घ्यायचा आहे. हे पराठे तुम्ही एखाद्या चटणीबरोबर किंवा एखाद्या भाजीबरोबर खाऊ शकता. खूपच मऊ लुसलुशीत होतात. गरज वाटली तर थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने पराठे लाटून घ्यायचे आहे. बघा, अगदी पातळ असा पराठा लाटून घेतलेला आहे. आता हा आपण तव्यावर टाकूया आणि भाजून घेऊया. गॅसची फ्लेम मी अगोदर मोठीच ठेवलेली आहे. आता याच्यावर तेल लावून घेऊया. तुम्ही तेल, तूप, बटर यापैकी काहीही लावू शकता. दोन्ही बाजूनी तेल लावून घेऊया. आता गॅसची फ्लेम कमी करून हा पराठा छान भाजून घ्यायचा आहे. पराठा आता छान भाजून झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊया. आता याच पद्धतीने मी बाकीचे सर्व पराठे तयार करून घेणार आहे. बघू शकता, अगदी सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत अशी पराठे तयार झालेली आहेत. हे पराठे तुम्ही एखाद्या चटणीबरोबर किंवा भाजीबरोबर सुद्धा खाऊ शकता. खूपच छान लागतात. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.